दलित पेंटरचे धुरंधर नामदेव दसाळ समाज मराठी साहित्यातील एक महत्वपूर्ण हो नाव दलित बौद्ध चळवळीतील त्यांचे योगदान अविस्मरणीय आहे दलित पेंटरच्या स्थापनेत त्यांनी महत्वपूर्ण हो भूमिका बजावली दलित पेंटर ही एक राजकीय आणि सामाजिक चळवळ होती या चळवळीने दलित समाजाच्या हक्कांसाठी लढा या चळवळीतून दलित समाजाच्या आवाजाला बोलून केले कवितांमधून दलित बौद्ध समाजाची वास्तविकता उभणी झाली कामामुळे मराठी साहित्यात दलित लेखनाला एक नवीन दिशा मिळाली गोरपीठ हे नामदेव दसाळ यांचे एक प्रसिद्ध काव्य संग्रह आहे या काव्य संग्रहातील कवितांमधून दलित बौद्ध समाजाच्या जीवनातील विविध पैलू उलगडून दाखवले आहेत त्यांना पद्मश्री महाराष्ट्र राज्य पुरस्कार साहित्य अकादमी पुरस्कार मिळाले त्यांचा जन्म पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी पुणे इथे झाला ਤੰਕੇ ਮ੍ਰਿਤੂ 15 ਜਨਵਰੀ 2014 ਨੂੰ ਬੰਬੇ ਹਸਪਤਾਲ ਮੁੰਬਈ ਇਦੇ ਗਿਆ। ਤੰਕੇ ਸਥੀਨ ਨਿਮਰ ਅਭਿਵਾਦਨ।